हाय फ्रेंड्स, तर मी आलेले आहे पुण्याला आणि हे आहे हॉस्पिटल, आशा आयुर्वेदा हॉस्पिटल पुणे. या ठिकाणी हे आयुर्वेदिक हॉस्पिटलमध्ये मी ट्रीटमेंट घेत आहे आणि तिथं आलेले आहे. तर बघा, लिफ्टनं वरती जाते आहे, कारण तिसऱ्या मजल्यावरती आहे. तर कुठं तर लिफ्ट अडकली असली पण ह्यांना पाच मिनटं दम निघणार नाही. तर बघा, ओपन झाली आहे. वरती गेल्यावर दहा मजली आहे, त्यामुळं वेळ लागते, थांबणार नाही आहेत. तर आता एक नंबरवरती आहे हॉस्पिटल. खाली तळभाग आहे आणि नंतर एक नंबरला आहे. तर चला, लिफ्टमध्ये आपण जात आहेत. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघे आहेत. तर लिफ्ट उघडलेली आहे. समोरच हॉस्पिटल आहे पहिल्या मजल्यावरती. तर दहा मजले आहेत. फायनली आपण आलेलो आहेत आशा आयुर्वेदामध्ये. तर चला बघूया आपण आता आतमध्ये. हे बघा, आशा आयुर्वेदा. तर मी एक वर्षभर इथं ट्रीटमेंट घेतली आहे, ज्यावेळेला माझे पप्पा एक्सपायर होण्याच्या अगोदर, आणि इथं हॉस्पिटलमध्येच आले होते मी. माझं सहा दिवसाचं ट्रीटमेंट होतं. मी पहिल्या दिवशीच जे औषध सोडण्यासाठी आले ते सोडलं. हे बघा, कॅबिन आहे औषधाचं, रिसेप्शन, आणि पाठीमागच गोळ्या औषध आहेत आयुर्वेदिक. तिथं साईडला बसायला मी कॅबिन आहे मॅडमचं. तर बघा, इकडं ज्या डॉक्टरांना बघून मी आले ते आहेत हे चंचल शर्मा. हे असतात दिल्लीला आणि यांचेच व्हिडिओ मी बघून इथं आलेले आहे. आणि ह्या खास एन्ड्रोमॅट्रिक सिस्ट पेशंट यावरती काम करतात आणि मी एक अँड्रोमॅट्रिक सिस्ट पेशंट आहे, त्यामुळे यांचा शोध घेत आले आहे. आणि मला एक आशा आहे यांच्याकडे माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल म्हणून मी आशा आयुर्वेदामध्ये आलेले आहे. तर बघा, हे साईडचं त्यांचं दुसरं आहे, जे दुसरे काही साईडला आहेत हॉस्पिटल त्याचं. तर एक्सपायर होण्याच्या एक दिवस आधी मी इथं आले. एक दिवस औषध सोडलं, चाळीस हजार तीस हजार रोख भरले त्याचे आणि दहा हजाराच्या टेस्ट केल्या, तरीही काही गुण नाही. तर चला, आपण आता बाहेर गेलो होतो, टेस्ट करून आलेले आहेत. आणि हे बघा, रिसेप्शन आहे, हे औषध आहेत आणि इथं काय काय केलं जातं हे दिलं इथं. तर मला खूप पश्चाताप वाटतंय की मी हॉस्पिटलमध्ये इतकं गुंग झाले ना. आणि त्यावेळेला जेव्हा हे चंचल शर्मा आहेत, हे त्यांचे पूर्ण लेबल लावलेले आहेत, पण ह्या फक्त महिन्याला एकदा येतात. त्यांचं मेन हॉस्पिटल आहे दिल्लीला.
तर मी ह्यांच्यासाठीच आले. मग ह्यांची भेट पण घेतली आहे. मग एक आशा होती मला, माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल अँड्रोमेट्रिक सिस्टचा. आणि ज्या दिवशी मी इथं आले, एक दिवस औषध सोडलं की दुसऱ्या दिवशीच माझे त्याच रात्री पप्पा एक्सपायर झाले होते. आणि मला येऊ वाटत नव्हतं त्यावेळेला, तरीही मी आले होते. हे बघा, खास अँड्रोमेट्रिक सिस्ट पेशंटनं काय हे करायचे ते औषधं लिहिलेले आहेत. तर चला आता बाय.